प्रेम आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर प्लॉट बुक करून संपर्क कृष्णात कोळी सर मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी आपण पाहत आहात न्यूज संगतीर्थमध्ये भाविकांच्या उपस्थितीत ओम श्री पंचाक्षर प्रतिमा रुद्राभिषेक सोहळा पडला पार्क तुकाराम बाबांसह अनेक जिल्ह्यातील पुरोहितांची उपस्थिती जत तालुक्यातील प्रसिद्ध संगतीर्थ वळसंग येथे श्री ओम पंचाक्षरी माहेश्वर जंगम पौराहित मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने श्री देवी व सोमनाथ मंदिर परिसरात मासिक शिवरात्रीच्या निमित्ताने ओम प्रतिमा रुद्राभिषेक सोहळा आयोजित करण्यात आला होता ओम नमहा शिवायच्या नामोच्चारात हजारो भाविकांच्या उपस्थितीत सोहळा पार पडला रायगड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड राज्याभिषेक सोहळ्यात सहभागी झालेले पुरोहित तथा श्री ओम पंचाक्षरी माहेश्वर जंगम पुराहित मंडळाचे अध्यक्ष माहेश्वर मूर्ती पांडुरंग जंगम सचिव महेशकुमार जंगम खजिनदार राजपुरोहित प्रकाश स्वामी उपाध्यक्ष श्री कृ कुमार हिरेमठ यांच्यासह संगतीर्थ वळसंघ येथील लोकप्रतिनिधी उपस्थित होते त्यांच्या मार्गदर्शनाखाली रुद्राभिषेक अभिषेक पूजन व विविध वैदिक विधी पारंपरिक पद्धतीने पार पडले मंदिर परिसरात ओम नम शिवायच्या गजराने वातावरण भक्तिमय झाले होते राज्याच्या विविध भागातून आलेल्या बाह्य भक्तगणांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती या सोहळ्याला लाभली सकाळी पवित्र स्नान व नंतर पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली त्यानंतर ओम प्रतिमेवर रुद्राभिषेक विविध अभिषेक विधी महाआरती आणि प्रवचन असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी यशस्वी आयोजनासाठी विशेष मेहनत घेतली भक्तांसाठी भोजन प्रसाद निवास इतर सोयी सुविधा उत्तम प्रकारे करण्यात आल्या होत्या यावेळी बोलताना माहेश्वर मूर्ती पांडुरंग जंगम म्हणाले की हा धार्मिक सोहळा केवळ आध्यात्मिक श्रद्धेचे प्रतीक नसून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक वारसा जतन करणारा असा एक प्रेरणादायी पर्वणी आहे भाविकांनी अशा भक्तिपर कार्यक्रमाचा सातत्याने अनुभव घ्यावा व पुढील पिढीपर्यंत हा परंपरेचा वारसा पोहोचवावा असे आवाहन केले यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले जत तालुका हा दुष्काळी तालुका असला तरी तालुक्याला अध्यात्मिक मोठा वारसा लाभलेला आहे जतच्या भूमीत अनेकांनी आध्यात्मिक क्षेत्रात दिलेले योगदान वाखाणजोगे आहे जतच्या या भूमीतील आध्यात्मिक वारसा सर्वांनी जपावा असे आवाहन केले जत मराठी न्यूज चॅनलला लाइक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा